शिवजयंती निमित्त समतानगरमध्ये पेन, वही, खाऊ वाटपांचं स्तुत्य कार्यक्रम. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे. मिरज येथे समतानगर भागात शिवजयंती सर्व जाती धर्मांच्या लोकांनी मिळून उत्साहात साजरी केली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गांधी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप शिंदे व प्रमुख उपस्थिती भीम आर्मीचे जयलाभ शेख होते. जयंतीनिमित्त लहान मुलामुलींना वही, पेन, शालेय साहित्य, गोड पदार्थ, जिलेबी व चॉकलेटचे वाटप प्रमुख पाहुणे व सामाजिक कार्यकर्त्यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संदीप शिंदे साहेब म्हणाले की, शिवाजी महाराजांचे विचार हे प्रत्येकाने आत्मसात केले पाहिजे. कायद्याचे पालन करून पोलिसांना मदत करून शिवजयंती साजरी करावी असे संबोधले. यावेळी जयलाभ शेख म्हणाले की, छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते. महिलांपासून लेकरांपर्यंत, शेतकरी ते शेतमजूर व शेतींचा पिकांची काळजी घेणारे व रयतेचे हित जपणारे, कुणावरही अन्याय अत्याचार होऊ न देणारे, न्यायप्रिय, बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन राज्यकारभार करणारे, रयतेच्या हितासाठी सर्वस्वी त्याग करणारे राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज असे यावेळी जयलाभ शेख म्हणाले. या कार्यक्रमाचे नियोजन व आभार विजय बल्लारी यांनी मानले. यावेळी police head constable Pandurang Kharat, सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी, सचिन शिरसाट, पप्पू कोळेकर, सतीश पावशे, संभाजी मामा कांबळे, बसू जडगे, राकेश कांबळे, गोकुळ गवारे व हनुमंत कांबळे सहित भागातील नागरिक व लहान मुले मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व नागरिक इत्यादी सर्वांनी आज या शिवजन्मदिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात आम्हाला बोलवले, यासाठी मी सर्वप्रथम सर्व जनते नागरिकांचे आभार व्यक्त करतो. अ, शिवाजी महाराज काय होते हे एका जन्मात कळणे इतकं सोपं व्यक्तिमत्व नाही आहे. शिवाजी महाराज कळण्यासाठी दहा जन्म घेतले तरी त्यांचा त्यांच्याबद्दलचं ज्ञान, त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला अपुरी पडणार आहे. शिवाजी महाराज हे काय आहेत किंवा त्यांची आपल्याला जयंती खरंच जर साजरी करायची असेल तर त्यांनी जे आचार विचार या समाजाला दिलेले आहेत, या आचार विचारांचं काही प्रमाणात जरी आपण पालन केलं तरी आपण शिवजयंती साजरी केली असं मानलं जाईल. छोट्या छोट्या गोष्टीतून आपण शिवाजी महाराजांना अ, अभिवादन करू शकतो. ट्रॅफिकचे नियम पाळणे असू द्या, तर समाजामध्ये शांतता प्रस्थापित ठेवणे, गोरगरिबावर अन्याय न करणे, अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपण महाराजांची जयंती दररोज साजरी करू शकतो. आज एकोणीस फेब्रुवारी हा वार्षिक शिवजयंती शिवोत्सव अ, साजरा केला जातो समस्त भारतभर, जगभर. आणि आजही आपणही आपल्या या प्रभागामध्ये हा उत्सव साजरा केला. लहान मुलांना वह्या, पेन, भेटवस्तू देऊन आपण या इतका सुंदर कार्यक्रम आयोजित केला. पुन्हा एकदा आयोजक आयोजकांचे धन्यवाद व्यक्त करतो. असेच उपक्रम वेळोवेळी आपण राबवावेत. या उपक्रमांना आम्ही नेहमी नेहमी नक्कीच उपस्थिती देऊ, दर्शवू आणि असेच समाज समाजात उपयोगी कार्यक्रम आपल्या वतीने घेतले जावेत, यासाठी मी तुम्हाला परत शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द इथे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समतानगरमध्ये शिवजयंती अतिउत्साहामध्ये व सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन या भागातले सामाजिक कार्यकर्ते विजय बल्लारी असतील व आमचे खोडेकर असतील व सचिन असतील, या भागातले सर्व कार्यकर्ते मिळून विजय बल्लारी यांच्या नेतृत्वाखाली आज शेकडो लहान मुलांना वह्या आणि पुस्तक वाटण्याचं काम केलं. आज बघितलं तर शिवजयंतीनिमित्त इथं तिथं कार्यकर्ते डिजिटल फोटो वगैरे लावून फालतू खर्च करून डीजे वगैरे वाजवून नको ते वायफळ खर्च करतात. त्या सर्व वस्तूला विजय बल्लारी व त्यांच्या मित्रमंडळाने फाटा देऊन एक चांगला आगळा वेगळा उप उपक्रम या भागामधला राबविला. मुलांना वही, पेन, चॉकलेट आणि खोडरबर याच कंपास वगैरे अनेक भेटवस्तू दिली. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून गांधी पोलीस स्टेशनचे ए पी I Sandeep Shinde साहेब व या भागातील सामाजिक कार्यकर्त्यांनी या भागात येऊन शिवजयंती अतिउत्साहामध्ये साजरी केली.